श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी जयश्री, Jayshree Marathi recipeमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. चना चिली तर तुम्ही बघितलीच असेल, अगदी रेस्टॉरंटसारखी होते. आपण आज कोणताही कलर यामध्ये यूज करणार नाहीये, अगदी नॅचरल अशी आपण चना चिली बनवत आहे. तर त्यासाठी मी इथे 1 कप चणे घेतले, जे आपल्याला 4-5 घंटे पाण्यामध्ये भिजवून घ्यायचे. नंतर कुकरमध्ये टाकून घ्यायचे. त्यानंतर कुकरमध्ये टाकताना त्यामध्ये आपण एक चहापत्तीची पोटली बांधून टाकत आहे, याने टेस्ट अगदी खूप छान येते. याच्यामध्ये तुम्ही अजून काही मसाले सुद्धा ॲड करू शकता, दालचिनी, लवंग असे तुम्ही यामध्ये मसाले सुद्धा टाकू शकता. मला फक्त चहापत्तीच आवडते, चहापत्तीचाच फ्लेवर आवडते म्हणून मी फक्त चहापत्तीच टाकून घेतली. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलं आणि अर्धा चम्मचला सुद्धा कमी बेकिंग पावडर आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची. बेकिंग पावडरने चणे अगदी सॉफ्ट शिजतात आणि चव खूप छान येते यांना. नंतर काही भाज्या घेतल्या, लसण, कांदा, शिमला मिरची, पत्तागोबी, गाजर आणि अद्रक आणि कांद्याची पात मी दाखवायसाठी विसरली. हे आपल्याला अगदी बारीक चॉप करून घ्यायचे. तुम्ही भाज्या थोड्या जाड्या जाड्या जरी ठेवल्या तरी पण चालते, मला बारीक आवडते म्हणून मी अगदी बारीक करून घेतले. त्यानंतर कुकरच्या 2-3 शिट्ट्या करून चणे छान शिजवून घेतले. चण्यामधलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आणि थोडे ड्राय करून घ्यायचे. त्यानंतर इथे 2 चम्मच, छोटे 2 चम्मच कॉर्नफ्लॉवर मी यामध्ये टाकून घेतलं. याचं आपल्याला थोडं कोटिंग बनवून घ्यायची, याने चणे छान खरपूस होतात. त्यानंतर अगदी गरम तेल तपून घेतलं आणि त्यामध्ये आपल्याला गरम तेलामध्येच एक 2 ते 3 मिनिटं छान थोडं खरपूस होईपर्यंत चणे पूर्ण आपल्याला यामध्ये तळून घ्यायचे. याने छान क्रिस्पी चण्याची फ्लेवर येते यामध्ये. एक परतन तळण्यासाठी आपल्याला कमीत कमी 2 ते 3 मिनिटं लागतात. गॅसचा फ्लेम हायच ठेवायचा, लो गॅसवर तळायचे नाही. इथे मी 2 ते 3 मिनिटं छान चणे तळून घेतले. अशाच प्रकारे मी सर्व चणे सुद्धा तळून घेत आहे. त्यानंतर त्याच कढईमधलं आपल्याला पूर्ण तेल काढून घ्यायचं आणि फक्त त्यामध्ये एकच चम्मच तेल ठेवायचं. त्यामध्ये आपण जे अद्रक बारीक कट करून घेतली ती टाकून घ्यायची. एक फक्त 10 सेकंद आपल्याला छान परतून घ्यायची. भाजीला जितके आपण भाज्या परतून घेतो तितके परतून घ्यायचे नाही, हलक्या हलक्याच आपल्याला भाज्या इथे हात परतून घ्यायच्या आहेत, जास्त सॉफ्ट करायच्या नाही. त्यानंतर लसण टाकून घेतला, जो की बारीक कट करून घेतला. असे काही चायनीज पदार्थ बनवायचे असले की लसण आपल्याला कटच करून घ्यावं लागते, त्याचा फ्लेवर खूप छान उतरते यामध्ये. त्यानंतर गाजर घेतलं बारीक कट करून, पत्तागोबी, शिमला मिरची, हे सर्व भाज्या मी यामध्ये टाकून घेत आहे. कांदा, आपल्याला ह्या भाज्या शिजवून घ्यायच्या नाही आहे, फक्त हलक्या 2 ते 3 मिनिटापर्यंत छान परतून घ्यायच्या फक्त. भाज्याचा थोडा कस निघासाठी फक्त. तर 2 ते 3 मिनिटं मी छान भाज्या परतून घेतल्या. त्यानंतर आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं. परत एक वेळ छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर 1 मिनिटं मी झाकण ठेवलं त्याच्यावर. त्यानंतर 2 चम्मच सोया सॉस टाकून घ्यायचं. 2 ते 3 चम्मच red chilli sauce, tomato sauce 2 ते 3 चम्मच. आणि अगदी पोहळ खायचा 1 चम्मच आपल्याला यामध्ये विनेगर टाकून घ्यायचं. आणि परत एकदा आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं. परत एकदा छान मिक्स करून घेतलं. मिक्स करून घेतल्यानंतर थोडा मला ड्राय वाटत होतं अजून जास्त, म्हणून थोडा अर्धा कपाला सुद्धा पाणी कमी मी टाकून घेतलं यामध्ये. अर्धा कपाला सुद्धा पाणी कमी कमी टाकलं मी इथे. अशाच अशा मस्त नवीन नवीन रेसिपी मी चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत, तर त्यासुद्धा जाऊन बघा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब आवर्जून करा. तर मस्त अशी बिना फूड कलरची, कोणताही केमिकल न यूज करता मस्त अशी चना चिली आपली तयार आहे. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि कशी झाली तुमची चना चिली कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.